नमस्कार मित्रांनो, मनापासून विथ संजनाच्या 29व्या भागात तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बोलणार आहोत, जे गेलं त्याला जाऊ द्या, कारण तुमच्यासाठी अजून काहीतरी सुंदर येणार आहे. आपल्या आयुष्यात काही माणसं, काही नाती, काही आठवणी इतक्या खोलवर रुजतात की त्या गेल्यावर रिकामं वाटतं, एकटं, तुटलेलं, अपूर्ण. पण कधीकधी काही गोष्टी सोडणं म्हणजेच आपल्यासाठी चांगलं ओढून घेणं असतं. ज्यांनी आपल्याला सोडलं ते परत आले नाहीत किंवा ज्यांनी आपल्याला भावनांची कदर केली नाही त्यांच्या मागणे धावण्यात आयुष्य थांबवू नका. कारण जे गेलं ते तुमचं नव्हतंच आणि जे खरंच तुमचं असेल ते योग्य वेळेला योग्य कारणाने तुमचं आयुष्य सुंदर बनवायला येणारच. आपल्या भविष्याचं एक पान नवीन लिहायला कधीमधी जुनं पान मिटवणं गरजेचं असतं. मित्रांनो, आजचा संदेश एकदम साधा आहे. ज्यांनी तुमचं साथ दिलं नाही त्यांचं जाणं ही शिक्षा नाही, ती एक संधी आहे स्वतःसाठी, नवीनासाठी आणि एका सुंदर सुरुवातीसाठी. जर हा भाग तुमच्या मनात कुठेतरी स्पर्शून गेला असेल तर नक्की शेअर करा आणि मनापासून विथ संजनाच्या प्रवासात तुमचं प्रेम असंच असू द्या. पुन्हा भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत ज्याचं गेलं त्याला जाऊ द्या, कारण जे येणार आहे ते खरंच खास असणार आहे. Thank you.